गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईतील अपोलो बंदर परिसरात अरबी समुद्राच्या उभे असलेले एक भव्य स्मारक आहे. ब्रिटिश राजवटीच्या काळात 2 डिसेंबर 1911 रोजी भारतात आलेल्या किंग जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ या स्मारकाची उभारणी करण्यात आली. या स्मारकाची रचना स्कॉटिश वास्तुविशारद जॉर्ज विटेट यांनी केली असून त्यात इंडो सरॅसेनिक शैलीचा प्रभाव दिसून येतो. स्मारकाचे बांधकाम 1915मध्ये सुरू झाले आणि 1924मध्ये पूर्ण झाले. या स्मारकाची उंची 26 मीटर असून त्यात चार भव्य मनोरे आणि जाळीदार संगमरवरी काम आहे. गेटवे ऑफ इंडिया हे केवळ स्थापत्यकलेचे उदाहरण नाही, तर भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासातही महत्त्वपूर्ण आहे. 28 फेब्रुवारी 1948 रोजी भारतातून शेवटचे ब्रिटिश सैन्याचे जवान याच स्मारकातून परत गेले, ज्यामुळे हे स्मारक ब्रिटिश राजवटीच्या शेवटचे प्रतीक बनले. आज गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईचे एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. येथून एलिफंटा लेणी, अलिबाग आणि मंडवा यांसारख्या ठिकाणी जाण्यासाठी फेरी सेवा उपलब्ध आहेत. स्मारकाच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांचे पुतळे आहेत, जे या ठिकाणाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाला अधोरेखित करतात. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईच्या ओळखीचे प्रतीक असून त्याचे स्थापत्य, इतिहास आणि स्थान पर्यटकांना आकर्षित करते. हे स्मारक भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे जिवंत उदाहरण आहे.